आता ही एक राहिलं आहे, हे आता संध्याकाळी कापितो. आता चटणी टाकीत थोडी, बघतो टेस्ट. चाट मसाला म्हणते त्याला, चाट मसाला आमचा. तिखट होतं काही? बस झालं बा. तिखट व्हायचं. येतो हलवून. आता चटणी टाकली, मीठ टाकीतो थोडं, बस. खरट व्हायचं, खरट व्हायचं, पुन्हा गोड कसं राह. या सर्वजण खायला पटकन. चटणी, मीठ, मसाला. भारी लागायला.
एक नंबर.
एक नंबर. झालं. नाही. हे असा पेरू आहे, छोटा होता, दोन आणले होते, एक मोठा आणि एक बारका. एक कापला, एक आहे, एक संध्याकाळी कापू. चला आता जेवण करून आलो, आता कामाला चालू करायचे. थोडं राहिलेले हे तोडून घेणार आहे. इथं मशीन हे ठेवले, आता बघत आहे का आता. आहे आहे. चला आता तोडून घ्या, चालू करतो तोडायला. जेवण करून आलो आताच. हां, चालू करायचं तोडायला. जेवण करून हे आलो. चला आता पाईप लावून घेऊ. बोर्ड पाईप लावून घेतो. पाईप लावून कटिंग करून घेतो आणि याला लावून घेतो. एक दोन. काय म्हणते भेंड. हे असे बेंड लावून घ्यायचे खाल्ले ह्याला, म्हणजे आपल्याला खालून पाईप टाकायची फरशीच्या काही. इकडे नाही, इकडे नाही. हे जास्त थोडं कट करून घेतो आम्ही.
इथं 12चा बोर्ड लावून घेऊ. इथे 12चा बोर्ड लावून घेऊ. तिकडे पडायला काही इटा फसलं निघाले असले. सर्व पाईप लावून घ्यायचे असे आणि का. हे काल पाईप बसित खेळा टाकताना हे लागलेलं होतं. तर आज काही काम करू द्यायना, लईच रक्त निघायला. ठसठस करायला. आता ह्याच्यात काटा घालून रक्त काढितो ह्याच्यातलं. तर लय लागलं होतं काल, हातोडा लागला नाही. बघतो जरा ह्याच्यातलं रक्त काढून काहीतरी कमी झालं तर झालं. ह्या बघा, हे असं काळं रक्त निघते साचलेलं. बघा, हे काल लागला होता ना हातोडा काम करता करता. या बघा, हे असं रक्त निघालं काळं झालेलं. आता इथून दाबून बघतो आणि निघतं का ते. आणि एक ठिकाणी काटा घुसितो ना. ओ हो हो, अरे बाबा बाबा, काय आग होईली रे. ऐका या ये.
इथं लागलं मग पत्रा उडून. चल.
आता चहा आणला घर मालकाने, चहा पिऊन गेलो. आता काय, आता काम थोडं राहिलं म्हणून त्याला म्हणलं निवांत चहा पिऊन घ्यावा जरा. थोडं अर्ध्या तासाचं काम राहिले, तेवढं काम करून घरी जायचं. जरा शनिवार बी जरा स्वयंपाक बिपाक करून जेवा. दुपारी काही नाश्ता नाही हे फराळ नाही केला, दोन तीन पापुड्या भाजल्या होत्या त्याच्यातच आता चहा पेलो, जातो घरी. थोडं अर्धा तास काम राहिले, तेवढं करून जातो. तरी असं बसल्या बसल्या जरा चहा प्यायला बघलं, ट्राय करून बघतो. गिलासला गिलास एकदम परफेक्ट, ओके, एक नंबर निघाला. ओके, परफेक्ट निघाले हो बा. गिलासामधून काय बनवलं हे गिलास होता, त्याच्यातून बनवलं हे. चहा पिलो आता, म्हणलं काहीतरी आला आयडिया, घेतली बनवून. शंभो, हर हर महादेव.